ओ 90s kids, तुम्ही डोळ्यांचे हे प्रकार करून भूत बनलेलात का लहानपणी? तुम्ही लहानपणी हे वाले च्विंगम कधी खाल्लं होतं ते? कसले नवीन नवीन आकार बनवून द्यायचा ना काका. तुम्ही ना 90s मधले श्रीमंत लोक असाल, जर का तुमच्या बड्डेला ही वाली कॅन्डल तुमच्या घरच्यांनी आणली असेल तर. झाडावरनं बदाम तोडून ती चेचून खायची जी मजा होती ना, ती आताच्या पोरांना तर माहीत पण नसेल. लहानपणी वर्गात कधी टॉप नाही केलं, पण पेन्सिलचा पार जीव जाईपर्यंत तिला वापरली असेल मी. आताच्या मुलांकडे कसले कार्टूनचे डिझाईन्सचे पॅड्स असतात ना, आमच्या वेळेला एक्झामला आम्ही हा पॅड वापरायचो ना, कसला भारी होता. ही एक सवय कुठून लागलेली काय माहीत, पेन्सिल हातात घेतली ना की अर्धी तर ती चावण्यामध्येच जायची. तुम्हाला पण सवय होती का हो असली? बाकी 90sची पोरं कलाकार खूप होती हा, म्हणजे वह्या पुस्तकांचा अभ्यासासाठी किती उपयोग करतील माहीत नाही, बट एकदा तरी आयुष्यात 90sच्या पोरांनी ही वाली कलाकारी तर केलीच असेल. आताची पोरं ते ChatGPT, Gemini काय काय यूज करतायत. आमच्या वेळेला आम्ही स्वतःच AI expert होतो. न्यूजपेपरमध्ये असलेल्या फोटोंवर पेनाने अशी डिझाईन करून फार वाट लावायचं होता माणसाची. पण ना एक गोष्ट 90sची आणि आताची जनरेशन प्रत्येक जण मानेल की आयुष्यात ना कुठलंही दुःख सहन करू, पण ही जी चामडी निघते ना, हे मेल्या सहन होत नाही. लहानपणी हे जमिनीवर घासून कधी कोणाला चटका दिला होता काय? याला काय म्हणायचं कमेंट्समध्ये सांगा ना.